नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये अभिनेत्री सोनाली कुलकर्णीचा जबरदस्त डान्स व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे, येऊ कशी प्रिया हा, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. अभिनेत्रीला तिच्या हटक्या अंदाजासाठी ओळखलं जातं. सोनाली दमदार अभिनेत्री तर आहेच, परंतु याशिवाय ती उत्तम नृत्यांगना सुद्धा आहे. मराठी कला विश्वात तिला अप्सरा म्हणून ओळखले जाते. आजवर तिने नटरंग, मितवा, हिरकणी, क्लासमेट, तमाशा अशा एकापेक्षा एक दमदार चित्रपटामध्ये काम केलेले आहे. सोनाली कुलकर्णी नेहमी सोशल मीडियावर सक्रिय असते. सोनालीने आजवर अनेक कार्यक्रमामध्ये लाईव्ह परफॉर्मन्स केलेले आहे. तिच्या डान्सची चर्चा नेहमीच होत असते. नुकतेच अभिनेत्रीने आशा भोसलेच्या एका जुन्या गाण्यावर थिरकलेली आहे. यावेळी तिच्यासोबत प्रसिद्ध कोरिओग्राफर आशिष पाटीलने डान्स केलेले आहे. सोनाली आणि आशिषचा डान्स व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि नेटकऱ्यांनी सुद्धा दोघांवर कौतुकांचा वर्षाव केलेला आहे. ज्येष्ठ लोकप्रिय गायिका आशा भोसले यांच्या येऊ कशी प्रिया या गाण्यावर सोनाली कुलकर्णीने सुंदर असा डान्स केलेला आहे. स्टेजवर सादर करण्यापूर्वी खुद कोरिओग्राफर बरोबर व्हॅनिटी व्हॅनमध्ये डान्स केलेला आहे, असे कॅप्शन अभिनेत्रीने या व्हिडिओला दिलेले आहे. यावेळी सोनालीने काळ्या रंगाचा आणि बाजूने गोल्डन बॉर्डर असलेला सुंदर असा नेट ड्रेस घातलेला होता. सोनालीने शेअर केलेल्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी लाईक आणि कमेंटचा पाऊस पाडलेला आहे. अभिनेत्री कांती रेड्डीने या व्हिडिओवर तू खूप सुंदर दिसत आहे अशी कमेंट केलेली आहे. तर अन्य काही नेटकऱ्यांनी जबरदस्त, एक नंबर, क्या बात है, खूप सुंदर, नाद फक्त तुमचा, वा वा अशा प्रतिक्रिया अभिनेत्रीच्या व्हिडिओवर दिलेली आहे. दरम्यान सोनाली कुलकर्णीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने मलईकोत्तई वालिबन या चित्रपटाच्या निमित्ताने काही दिवसांपूर्वी पहिल्यांदाच मल्याळम सिनेमात काम केलं. यामध्ये तिने सुपरस्टार मोहनलाल यांच्याबरोबर स्क्रीन शेअर केली होती. अवघ्या सहा महिन्यातच सोनालीने या चित्रपटाची शूटिंग पूर्ण केली होती. याशिवाय लवकरच ती मोठ्या पडद्यावर मुघल नंदिनी छत्रपती ताराराणी यांच्या भूमिका साकारणार आहे. तिने यापूर्वी ऐतिहासिक भूमिका साकारलेली आहे. हिरकणी चित्रपटाला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला होता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.